अनेक महिन्यांपासून एव्हरशाईन वसंतनगरीतल्या रहिवाशांची मागणी होती की इथे एक राऊंड ट्रिप अशी एक रूटवरती बस चालू करावी. वसई स्टेशन ईस्टपासून नवघर माणिकपूरचा जो पूर्वेचा बस स्टेशन आहे तिथपासून ते एव्हरशाईनपर्यंतची अशी बस सेवा असणार आहे. नवघर ईस्टपासून वसंतनगरी सर्कल, वसंतनगरी सर्कलपासून ड्रीमलँड, ड्रीमलँडपासून स्मशानभूमी, Achole police station, Evershine last stop, त्यानंतर carnival theatre, J B Ludhani school, Evershine stop आणि पुन्हा वसई स्टेशन ईस्ट असा हा रिंग रोड राऊंड ट्रिपची ही रूट असणार आहे. आणि त्यामुळे संपूर्ण वसंतनगरी आणि एव्हरशाईनमधल्या नागरिकांना वसई स्टेशनपर्यंत जाण्याची सुविधा उपलब्ध होणार आहे. त्यांच्याकडे आतापर्यंत रिक्षा सोडून पर्याय उपलब्ध नव्हता, आता त्यांना एक वाहतुकीचा एक नवीन पर्याय उपलब्ध होणार आहे.
कशा पद्धतीने हिच्या रूपरेषा असणार आहे, टायमिंग कसं असणार आहे,
सकाळी सहा ते दहा वाजेपर्यंत अर्ध्या अर्ध्या तासाच्या फ्रिक्वेन्सीने ह्या बसेस चालणार आणि संध्याकाळी सहा ते अकरा साडे अकरा वाजेपर्यंत. आणि मधला जो दुपारचा वेळ आहे त्यावेळेला जॉबला जाणारी लोक इतकं प्रमाण नसतं त्यांचं, ज्यांना नोकरीवर जायचं ते सकाळी निघतात आणि संध्याकाळी परत येतात, त्यामुळे सकाळ आणि संध्याकाळच्या वेळेला फ्रिक्वेन्सी अर्ध्या अर्ध्या तासाची असणार आहे. आणि मधला जो दुपारचा वेळ आहे त्याच्यामध्ये एक एक तासाची फ्रिक्वेन्सी असणार आहे.
काय आव्हान असेल नागरिकांना?
नागरिकांसाठी चांगली गोष्ट आहे, कारण आतापर्यंत त्यांना रि शेअरिंग रिक्षा आणि स्पेशल रिक्षा ह्याच्यावरती अवलंबून राहावं लागत होतं. आता त्यांना एक महानगरपालिकेच्या परिवहन सेवेचा पर्याय उपलब्ध होणार आहे. ती सेवा चांगली असणार आहे. माझं तुमच्या माध्यमातून नागरिकांना आव्हान आहे की या सेवेचा जास्तीत जास्त लाभ त्यांनी घ्यावा, या बसेसचा उपयोग त्यांनी करून घ्यावा, जेणेकरून जेव्हा या बसेस पूर्ण भरून स्टेशनला जायला लागतील तेव्हा कोणालाही हे सांगता येणार नाही की रूट लॉसमध्ये चाललाय, आम्ही बंद करतो. त्यामुळे हा रूट प्रॉफिटमध्ये आणायचा असेल आणि ह्या बसेस कंटिन्यू चालू ठेवायच्या असतील तर प्रवाशांनीही तसा प्रतिसाद या बस रूटला दिला पाहिजे.
आज तुम्ही देखील प्रवास करताय.
मी आता इथून वसई ईस्टपर्यंत जाणार आहे. उद्घाटन केलंय म्हटल्यावर बसमधनं गेलंच पाहिजे आणि तसं मी जाते आणि आम्ही मध्ये कुठेतरी उतरून पुढे बस आपले रूट कंटिन्यू करेल.